राम पाडले साहेबासारखे शिकलेले सवरलेले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष राहिलेले अशा अनेक लोकांनी त्या काळामध्येही समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काही कमी जास्त गावाच्या माणसावर आता विश्वास कमी होतो आणि बाहेरच्या गावावर जास्त होतो. आता कोणता कोळी आला होता तो? लोकांचे सुख दुःख, लग्न कार्य, चांगल्या वाईट मध्ये सातत्याने हजर राहणार आहे. आणि राजू बाबाचा तर प्रश्नच नाहीये. राजू बाबा तुमचा सेवक राहील. राजू बाबाची मुलगी ही शिकलेली आहे, ग्रॅज्युएट आहे आणि हे जे शिकलेले जे तरुण आहे, तरुण या अशा हा निजामकालीन रिझर्वेशन वाला हक्काचा आदिवासी आहे. ही लढाई मीच लढू लागलो आणि अनेक वर्षापासून मी ही लढाई लढतोय, परंतु जे नाही लढतात त्याच्या पाठीमागे बी लोक जातात. या समाजाचा दुर्दैवाने रामू सारखा एक बगर लग्नाचा कार्यकर्ता मामांनी ठेवला म्हणून तो लढू लागला नाही. हा खरे म्हणजे धन.